नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरा, आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. बाजार समिती परतूर जात आहे पांढरा, आवक आलेली बावीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एक रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. बाजार समिती शेवगाव जात आहे पांढरा, आवक आलेली एकशे एक्कावन्न क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती जामखेड जात आहे पांढरा, आवक आलेली एकशे सत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती बीड जात आहे पांढरा, आवक आलेली त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार अकरा रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे चोवीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.